शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro Update या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजचा विषय उन्हाळी बाजरी नियोजन, विक्रमी उत्पादनासाठी पेरणीपासून ते काढणीपर्यंत, जे ज्यामध्ये आपण जमिनीचा प्रकार, त्यानंतर लागवणीची योग्य वेळ, लागवणीतील अंतर, एकरी बियाणे, बीज प्रक्रिया, खत व्यवस्थापन, त्याच्यानंतर आंतरमशागत, तणनाशक, पाण्याचे व्यवस्थापन, रोग व्यवस्थापन याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, बाजरी हे पीक अत्यंत कमी खर्चात येणारं पीक असून शेतकऱ्यांकडून दुर्लक्षितही तेवढ्याच मोठ्या प्रमाणात या पिकाला केलं जातं. शेतकरी मित्रांनो, उन्हाळी बाजरीचा कालावधी हा साधारणतः पंच्याऐंशी ते शंभर दिवसाच्या दरम्यान आहे. तसेच वाणानुसार आणि जातां जातीनुसार यामध्ये थोडेफार बदल हे होतात. तसेच उन्हाळी बाजरीचे पीक हे खरीपापेक्षा दहा ते पंधरा दिवसांनी उशिरा काढणीपर्यंत येते. त्यामुळे या पिकाला लाग पीक लावताना आपल्याला लागवणीचा योग्य वेळ माहिती असणे तेवढेच महत्त्वाचं आहे. या पिकाचा लागवणीचा योग्य वेळ हा पंधरा जानेवारी ते पंधरा फेब्रुवारीच्या दरम्यान आहे. शेतकरी मित्रांनो, पंधरा फेब्रुवारीच्या नंतर आपल्याला या पिकाची लागवड करायची नाही आहे, कारण की या पिकाला पंच्याऐंशी ते शंभर दिवसापर्यंतचा कालावधी लागतो. त्यामुळे तिकडे उशीर जर झाला तर आपल्याला उत्पादनात घट ही खूप मोठ्या प्रमाणात दिसून येते. शेतकरी मित्रांनो, बाजरी पिकासाठी जमिनीचा प्रकार जर बघितला तर आपल्याला मध्यम व भारी जमीन ही निवडायची आहे. जास्त चुनखडीयुक्त व रेताड जमिनीत लागवड करणे आपल्याला शक्यतो टाळावी आहे. शक्यतो शेतकरी मित्रांनो, या पिकासाठी आपल्याला मध्यम व भारी जमिनीच आणि ज्या जमिनीमध्ये पाण्याचा निचरा हा चांगल्या प्रकारे होतो याच जमिनीची आपल्याला निवड करायची आहे. त्यानंतर वाणांची जर निवड आपण बघितली तर बाजरीसाठी आपण नाथ सीड कंपनीची सतरा सतरा ही सुद्धा व्हेरायटी घेऊ शकतो. त्यानंतर आपण निर्मल कंपनीची ब्याऐंशी बावन्न शहाऐंशी, शबरी धान्या सीडची डी बी एच सातशे एकोणचाळीस, मुराली कंपनीची के एस बी एच सहासष्ट, महिको कंपनीची बाजरा बावीस चाळीस, हायटेक कंपनीची एच टी बी एच बेचाळीस बेचाळीस, पायोनीर कंपनीची शहाऐंशी एम चौऱ्याहत्तर यापैकी कोणत्याही एका वाणाची निवड करू शकतो. किंवा शेतकरी मित्र मित्रांनो, या व्यतिरिक्त तुमच्या भागामध्ये एखादं बाजरीचं वाण जास्त प्रचलित किंवा जास्त उत्पादन देणारं असेल तर ते सु त्याचीसुद्धा निवड तुम्ही करू शकता. त्यानंतर लागवडीचे अंतर जर बघितले तर आपण दोन ओळीतील अंतर जे आहे आपण हे तीस सेंटीमीटर व दोन रोपातील जे अंतर आहे ते दहा सेंटीमीटर ठेवायचे आहे. म्हणजे पेरणी आपल्याला तीस सेंटीमीटर बाय दहा सेंटीमीटर या अंतरावर आपल्याला पेरणी ही करायची आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, पेरणी करताना आपल्याला तीन ते चार सेंटीमीटरपेक्षा जास्त खोलीवर बियाणे हे जाऊ द्यायचं नाही आहे. म्हणजे पेरणी करताना आपल्याला तीन ते चार सेंटीमीटरपेक्षा जास्त खोल बियाणं गेलेलं नाही पाहिजे. त्यानंतर आपण एकरी बियाणाचा जर विचार केला तर सव्वा किलो ते दीड किलोच्या दरम्यान आपल्याला एकरी बियाणाचं प्रमाण हे घ्यायचं आहे. त्याला बीज प्रक्रिया करणे तेवढेच महत्त्वाचे आहे. ज्यामध्ये आपण बीज प्रक्रिया करताना सर्वप्रथम बेस्ट ॲग्रो कंपनीचे वार्डन याचा पाच मिली प्रति किलोप्रमाणे वापर करू शकतो किंवा आपण सिंजंटा कंपनीचे रिडोमिल गोल्ड याचा पाच ग्रॅम प्रति किलो बियाणाप्रमाणे बीज प्रक्रियासाठी वापर करू शकतो. यामुळे जे बुरशीजन्य रोग सुरुवातीला येतात त्यापासून चांगल्या प्रकारे संरक्षण होणार आहे. त्यानंतर खत व्यवस्थापन, आपल्याला खत तसं जा बाजरीला खूप जास्त लागत नाही, त्यामुळे आपण खत व्यवस्थापन आहे पेरणीसोबतच एक खताचा डोस देणार आहोत, ज्यामध्ये चौदा पस्तीस चौदा एकरी एक बॅग याच्या प्रमाण पेरणीसोबतच आपल्याला द्यायचं आहे किंवा चौदा पस्तीस चौदा आपल्या भागात भेटली नाही तर आपण एकरी एक बॅग डी ए पी हे सुद्धा देऊ शकतो. तसेच उगवणीनंतर आपण पंचवीस ते तीस दिवसाच्या दरम्यान आपल्याला एकरी वीस ते पंचवीस किलो युरिया हा द्यायचा आहे. त्यानंतर दुसरी युरियाची जी मात्रा आपल्याला उगवणीनंतर पंचेचाळीस ते पन्नास दिवसाच्या दरम्यान वीस ते पंचवीस किलो हा युरिया फेकून द्यायचा आहे. म्हणजे दोन टप्प्यात आपल्याला युरिया फेकायचा, एक पंचवीस ते तीस दिवसाच्या दरम्यान वीस ते पंचवीस किलो आणि दुसरी मात्रा ही पंचेचाळीस ते पन्नास दिवसानंतर वीस ते पंचवीस किलो अशी अर्धी अर्धी बॅग आपल्याला युरिया ह्या फेकून द्यायचा आहे. त्यानंतर आंतरमशागतीमध्ये आपण पेरणीपासून चाळीस दिवसापर्यंत पीक हे तण विरहित राहण्यासाठी आपण खुरपणी आणि डवरणीसुद्धा करू शकतो. तसेच तणनाशकाचा पर्यायसुद्धा आपल्याला बाजरी पिकाचा आहे. आपण पेरणीनंतर पंचेचाळीस पंचवीस ते तीस दिवसांनी आपण टू फोर डी याचा पन्नास मिली प्रतिपंपाप्रमाणे वापर करून तणाचे नियंत्रण हे करू शकतो. पाण्याचे व्यवस्थापन हे खूप महत्त्वाचे आहे बाजरी पिकासाठी. पाण्याचे व्यवस्थापन करताना सर्वात पहिले आपण भारी जमिनीसाठी बघणार आहोत, ज्यांची भरी आणि भारी आणि काळीची चांगली जमीन आहे. त्यासाठी आपण पहिलं पाणी हे बाजरी पीक पेरणी झाल्याबरोबरच लगेच म्हणजे पेरल्याबरोबर हे पहिलं पाणी देऊन द्यायचं आहे. त्यानंतर दुसरं पाणी हे बाजरी पिकात फुटवे येण्याची वेळ म्हणजे जे वीस ते पंचवीस दिवसाच्या दरम्यान आपलं बाजरी पीक होते तेव्हा आपल्याला दुसरे पाणी द्यायचं आहे. त्यानंतर पीक पोटरी अवस्थेमध्ये आल्यानंतर आपल्याला ते तिसरे पाणी द्यायचं आहे आणि कणसामध्ये दाणे भरताना हे आपल्याला चौथे पाणी द्यायचं आहे. हे आपण भारी जमिनीसाठी पाण्याचं व्यवस्थापन बद बघितलं आहे. त्यानंतर जे मध्यम जमिनीसाठी आपल्याला मध्यम जमिनीसाठी आपल्याला दहा ते बारा दिवसाच्या फरकाने आपल्याला पाण्याचे व्यवस्थापन हे बाजरी पिकासाठी करून घ्यायचे. त्यानंतर रोगाचे व्यवस्थापनामध्ये जर बघितलं आपण तर रोगामध्ये बाजरी पिकामध्ये प्रामुख्याने केवडा, चिकटा या रोगाचा प्रादुर्भाव उगवणीपासून ते दाणे भरेपर्यंत दिसून येतो. केवडा रोगामध्ये रोपं हे पिवळी पडतात, त्या ज्यामुळे वाढसुद्धा या पिकाची थांबून जाते. त्यानंतर चिकटा रोगामुळे पीक फुलोऱ्यात असताना काळसर चिकट द्रव पाझरतो, ज्यामुळे कणसात दाणे भरत नाही. तर याच्या उपाययोजनासाठी आपण फवारणीचे सुद्धा व्यवस्थापन करणार आहोत. त्यामध्ये आपण पेरणीपासून वीस ते पंचवीस दिवसांनी आपण पहिली फवारणी करून घेणार आहोत, ज्यामध्ये आपण रिडोमिल गोल्ड किंवा नेटिवो, त्याच्यानंतर अळीमध्ये पांडा सुपर आणि ब्रांचिंगसाठी बायोविटा यासारखी फवारणी आपण पेरणीपासून वीस ते पंचवीस दिवसांनी करू शकतो. त्यानंतर दुसरी फवारणी ही आपण पेरणीपासून तीस ते चाळीस दिवसानंतर करू शकतो. फवारणीचे जे व्यवस्थापन आहे तर त्या स्थितीनुसार आणि जे रोग राहील त्यानुसार आपल्याला करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, बाजरी या पिकाचे योग्य जर व्यवस्थापन केले तर वीस ते पंचवीस क्विंटलपर्यंतसुद्धा उत्पादन मिळू शकतं आणि खूप कमी खर्चात येणारं हे पीक आहे. शेतकरी मित्रांनो, बाजरी पिकाविषयी तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हे जे उन्हाळी बाजरीचं जे संपूर्ण माहिती आहे हे उपयुक्त आणि महत्त्वाची वाटत असाल तर इतर शेतकऱ्यापर्यंत नक्की शेअर करा आणि अशाच शेतीविषयक नवीन नवीन अपडेट बघण्यासाठी आपल्या Agro Update या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल आपल्या शेतकऱ्यांचं आहे. धन्यवाद.